नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, ही व्हेरायटी आहे M A U S सातशे पंचवीस. तर या सोयाबीनला आज रोजी झाले साधारण नव्वद दिवस पूर्ण, म्हणजे तीन महिने पूर्ण झालेले आहेत. तर ही व्हेरायटी साधारण त्र्याण्णव ते पंच्याण्णव दिवसामध्ये काढण्यासाठी येत असते. आता बघू शकता, हे शेवटच्या अवस्थेमध्ये सध्याला पीक आहे आणि सतत पाऊस असल्यामुळे थोडंसं काढण्यासाठी लेट घेणार आहे, म्हणजे साधारण पाच दिवस तरी उशिरा घेणार आहे. मागील वर्षी आपण ही व्हेरायटी साधारण सत्त्याण्णव्या दिवशी आपण कापली होती. तर आज त्याला कंप्लीट झाले तीन महिने पूर्ण, म्हणजे नव्वद दिवस पूर्ण झालेले आहेत. आणि व्हेरायटी एकदम जबरदस्त या ठिकाणी आपल्याला दिसते. याच्यामध्ये शेवटी जरी पाऊस जरी चालू राहिला तरी ही याच्यामध्ये कोंब फुटणे असा जे प्रकार आहे याच्यामध्ये दिसत नाही. फुटवा वगैरे पाहू शकता. पानझड जे म्हणतो आपण, हे आपण याला चालू झालेलं आहे. फुटवा वगैरे चांगला जबरदस्त दिसतो. एम ए यू एस सातशे पंचवीस ही आपण साधारण दीड एक दीड ते दोन एकर क्षेत्रामध्ये ही लावलेली आहे. पाहू शकता शेवटच्या अवस्थेमधला हा व्हिडिओ. ज्या ठिकाणी खूप जास्त शेतची बढते त्या ठिकाणीचं हे चित्र आहे. ज्या ठिकाणी उमाटावर म्हणतो आपण त्या ठिकाणी थोडंसं हिरवं दिसते. जरी इकडे पिवळं दिसत असेल तरीसुद्धा शेंगा व्यवस्थित भरलेल्या आहेत, कारण की अर्ली व्हेरायटीमध्ये ही मोडती व्हेरायटी तीन लाईनी केल्यामुळे झाडाची संख्या याच्यामध्ये भरपूर दिसते आपल्याला. तर अशा पद्धतीची ही variety M A U S सातशे पंचवीस. पाऊस जरी असेल तरी कोंब याला फुटत नाही, कारण की आपण मागच्या वर्षीसुद्धा ही व्हेरायटी आपल्या शेतामध्ये लावलेली होती. आणि शेंगा काळ्या पडतात, परंतु दाणे एकदम मधले जे असतात एकदम पांढरा शुभ्र त्या ठिकाणी दाणे निघत असतात. अशा पद्धतीची ही व्हेरायटी आहे.